एक मित्र मंडळी, aaryan mhatre vlogsमध्ये स्वागत आहे आपलं आणि ओम साईराम. आजचा कंटेंट म्हणजे आज चाललो आहे आपण गोल्फादेवीच्या जत्रेला आणि आजीने स्टॉल पण लावलाय, तो पण दाखवतो तुम्हाला. चला, म्हणजे मम्मीच्या मम्मीने स्टॉल लावलाय. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. आता आपले डिओ घेऊन निघालो आहे आपल्या गोल्फादेवीच्या जत्रेला. आता आपण जाऊया. चला कंटिन्यू राहा, डायरेक्ट तिकडेच भेटूया. चला आता जत्रेत पोचलेलं आहे. बघा बॅनर आहे. कंटिन्यू राहा, पुढे दाखवतो तुम्हाला. हे बघा गाईज, जत्रेत पोचलेलं आहे. आता चाललोय वर. एक दिवसच जत्रा असते आपली गोल्फादेवीची. आहे जे बघा स्टॉल लावलेले तिकडे.
खाने में टेस्ट आएगा, खाने में टेस्ट आएगा.
गाईज लाईन बघा केवढी आहे गोल्फादेवीच्या मंदिराची. बघा पूर्ण लाईन पाटपर्यंत आहे, पूर्ण तिथपर्यंत स्लोपपर्यंत. दादा कंटिन्यू राहा व्हिडिओला. चला आता जस्ट पोचलेलो आहे खाली. आधीचा स्टॉल दाखवतो तो बघा तिकडे लावलाय, तुम्हाला दाखवतो लावून. हे बघा गाईज आता पोचलो आहे. हे बघा आजी पकोडे करतोय. आजीच्या स्टॉलवर पोचलेलो आहे. हा बघा आजीचा स्टॉल. पोचलो आपण. चला कंटिन्यू राहा ब्लॉगला. हा पालणे पण दाखवतो नंतर. चला आजी.
तुझा चोपडा पण दिसू दे हसकावाचे. अजून एक प्लेट दे ना.
अजून एक प्लेट.
अजून एक आणि अजून एक त्या मुलीला मी बनवतो, तू घे तुझं. बस झालं आधीच.
काय जे बघा, आकाश पाळणा लावलाय इकडे. आता आतमध्ये आलोय मी जत्रेमध्ये. इथे स्टॉल्स लावले तिकडे. तिकडे ब्रेक डान्स लावलाय. बघा गाईस, चक्री पाळणा. आकाश पाळणा पण चालू झाला आता. आकाश पाळणा आता कृष्णाबाई पण होते, कॉल कर मला आता. गाईस, बघा, साई बसलाय बघा तिकडे ब्रेकडान्स मध्ये, दिसेल बघा. बघा, मोबाईल पकडून आहे. कोण आहे का बघा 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 बघा.
एक आल्या, एक आल्या.